काल रात्रीपर्यंत सकाळपासून परवा घडलेल्या घटनेच्या अनुषंगानं या नगरपंचायतचे समस्त मतदाता आणि भाजप वगळता सर्व पक्षांचे नेते या ठिकाणी परवा सायंकाळी सगळ्यांच्या अनुपस्थितीत निव-, निवडणूक निर्वाचन अधिकारी नगरपंचायत सालेकसा यांनी ज्या पेट्या राजेंद्र बडोले भाजपचे अध्यक्षपदाचे उमेदवार त्यांच्या मालकीच्या वाहनामध्ये या स्वीकृती केंद्रावर आणल्या, त्यावेळी मी होतो, पण त्यानंतर काही काळात मी बाहेर अत्यावश्यक कामामुळे आल्यामुळे आल्यानंतर आदरणीय मोनिका कांबळे यांनी जे जे रिटर्निंग ऑफिसर आर ओ सतरा बूथवर होते त्यांना सूचना केल्या. त्यांनी सांगितलंय की आम्ही बंद केलेला आहे स्विच, पण तरीसुद्धा न मानता मला बघायचं आहे हे म्हणून या सगळ्या निर्वाचन आपले जे रिटर्निंग ऑफिसर आहेत यांच्याद्वारा टेबलवर घेतलेल्या पेट्यांचे सील तोडून ते पुन्हा तपासून पुन्हा त्यांनी ते डुप्लिकेट सील केलेलं आहे आणि तशाच पेट्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेल्या आहेत.
आज आपण मोर्चा काढलेला आहे, काय काय मागणी आहे आपली?
यामध्ये प्रामुख्यानं काल एस डी ओ मॅडमनी जो राज राज्य निवडणूक आयोगाला आणि जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल पाठवलेला आहे तो पूर्णतः चुकीचा, आपल्या अधीनस्थ अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी या मतदारांशी धोका एस डी ओनी केलेला आहे. चुकीचा अहवाल आम्ही व्हिडिओ फुटेज मागतोय ते दाखवायला तयार नाहीत. चुकीचा अहवाल पाठवून वाचवण्याचं काम केलं आहे, तर सर्वप्रथम एस डी ओ यांना निलंबित केलं पाहिजे. या ठिकाणचे सी ओ, या ठिकाणचे, अ, निवडणूक निर्णय अधिकारी आणि एस डी ओ मॅडम यांचे या निवडणुकीच्या कालखंडात झालेलं संभाषण, झालेल्या चॅटिंग कोणकोणत्या पदाधिकाऱ्यांसोबत झालेल्या आहे त्या सगळं call record, C D R report C D R report हे पोलीसद्वारा आम्ही कालच रिपोर्ट दाखल केलेली आहे. यांच्यावर फौजदारी खटला दाखल करून यांचे मोबाईल जप्त करून ते तपासण्यात यावे, ते लोकांसमोर पुढे आणण्यात यावे. तिसरा की या अनुषंगानं जे जबाबदार अधिकारी आहेत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई अद्याप झालेली नाही, ती कारवाई तत्काळ झाली पाहिजे. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत आम्ही या दारावर